गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आर्थिक मदत 1500 रुपयांवरून 2100 रुपये कधी होणार याबाबत राजकीय आणि सर्वसामान्यांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुती सरकारनं लाडकीला 2100 रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं. याबाबत महिला आणि बालविकास मंत्र्यांनी दिलेल्या उत्तरानं मात्र संभ्रम वाढवलाय. महायुती सरकार 2100 रुपये लाडक्या बहिणींना देणार आहे, पण यंदाच्या अर्थसंकल्पात त्याची घोषणा होणार नसल्याचं आदिती तटकरे यांनी सांगितलंय. हिंदुस्तान टाइम्सनं याबाबतची बातमी दिली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना 2100 रुपये यंदाच्या अर्थसंकल्पात मिळण्याची शक्यता कमी असल्याचे संकेत आदिती तटकरे यांनी दिलेत. 10 मार्च रोजी अर्थमंत्री अजित पवार राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची आर्थिक मदत 2100 रुपये होण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. पण महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या वक्तव्यानंतर संभ्रम वाढलाय. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी शिंदेंच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं लाडकी बहीण योजनेची आर्थिक मदत 1500 रुपयावरून 2100 रुपये करू असं आश्वासन दिलं होतं. विधानसभेला महायुतीला भरघोस यश मिळालं. सत्ता स्थापन केल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबाबत वक्तव्य केलं होतं. आगामी अर्थसंकल्पावेळी लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपये करण्यात येईल असं फडणवीस म्हणाले होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला 2100 रुपये देण्याचं आश्वासन आम्ही जाहीरनाम्यात दिलं होतं. या आश्वासनांची आम्ही पूर्तता करणार आहोत, यात कोणतीही शंका नाही. 2100 रुपयांबाबत नियोजन सुरू आहे, पण यंदाच्या अर्थसंकल्पात 2100 रुपये देऊ असं आम्ही म्हणालोच नव्हतो. आम्ही लाडक्या बहिणीची घोषणेचे नक्कीच पालन करणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेत कोणताही बदल केला नाही असंही आदिती तटकरे यांनी यावेळी सांगितलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.